नागपूरमध्ये रात्रीच्या वेळी पोलिसांच्या गस्तीदरम्यान एक मोठी कारवाई झाली आहे. कळमना मार्केट परिसरात संशयास्पद स्थितीत बसलेल्या सहा जणांपैकी पाच जणांना पोलिसांनी अटक केली आहे. या आरोपींकडून घातक शस्त्रे जप्त करण्यात आली असून ते दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचा पोलिसांचा संशय आहे. ही कारवाई नेमकी कशी झाली आणि आरोपी कोण आहेत, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
ही घटना रात्रीच्या साधारणतः बारा वाजताच्या सुमारासची आहे. कळमना मार्केट समोर असलेल्या एन आय टी कॉम्प्लेक्सच्या मागे पूर्व इंडस्ट्रीज एरियातील हनुमान मंदिराच्या बाजूला काही संशयास्पद लोक अंधारात बसलेले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण काळे यांना मिळाली. माहितीनुसार त्यांच्या हातात चाकू आणि तरवारीसारखी शस्त्रे होती. तातडीने कारवाई करत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथे त्यांना सहा लोक बसलेले दिसलेत. पोलिसांनी त्यांना थांबण्याचा इशारा करताच त्यांनी अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्याचा घेराव घालून पाच जणांना पकडण्यात यश मिळवले. अटक केलेल्या आरोपींची चौकशी केली असता त्यांनी समाधानकारक उत्तरे दिली नाहीत. त्यानंतर त्यांना पोलीस ठाण्यात आणून त्याची अंगझडती घेण्यात आली. या झडतीत त्यांच्याकडून चाकू आणि इतर शस्त्रे जप्त करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार आहेत आणि ते दरोडा टाकण्याच्या तयारीत होते. त्यामुळे त्यांच्यावर भारतीय न्यायसंहिता आणि महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या आरोपींची अधिक चौकशी केली, परंतु त्यांच्याकडनं घरफोडी आणि इतर गुन्ह्यांबद्दल कोणतीही माहिती मिळू शकली नाही. यानंतर पोलिसांनी या गुन्ह्यातील आणखी एका फरार आरोपीला म्हणजेच चेतन उर्फ बव्वना पाल याचा शोध घेण्यासाठी त्याच्या घरी छापा टाकला, परंतु तो तिथे सापडला नाही.
तर अशा प्रकारे नागपूर पोलिसांनी रात्रगस्ती दरम्यान सतर्कता दाखवत एक मोठा गुन्हा होण्यापासून रोखला. या कारवाईमुळे परिसरात संभाव्य दरोड्याचा कट उधळला गेला. पोलिसांनी ताब्यात घेतलेले आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर आणखी गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. पुढील तपासात या गुन्हेगारांकडून आणखी काही गुन्ह्याचा उलगडा होण्याची अपेक्षा आहे.